रामकृष्ण हरी. हमारा ये संतोष जी का परिवार है. बहुत धन्य. बोलो रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आप पूजा में आता ना अभी मंदिर में?
हाँ, आता है.
हा. हे दादा, जेवला का तू? हा, रामकृष्ण हरी. या बघा, हा आमचा परिवार, मनोज जयवंत पाटीलांचा हा मोठा परिवार आहे. अं, मी अंतकरणापासून दिलगिरी व्यक्त करतो, थोडा विलंब झाला तुम्हाला, परंतु काय त्या मुलाबाळांचं. हां, रामकृष्ण हरी. पोरं बसले आहे का नाही? पण पोटभर घ्या. मला नियोजन थोडंसं चुकलं असेल तर क्षमा असाव्या. पहिने रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
छोटे बाळा, रामकृष्ण हरी.
बोल.
रामकृष्ण हरी. या बात. हा, रामकृष्ण हरी. वा वा वा. आत्ता ह्या आमच्या मॅडम, क्या बात आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वदन कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
मुखी घास खाता करावा विचार,
कशासाठी
मी हे अन्न सेवनार? माझ्या
माझ्या हातून घडू दे भक्त सेवा.
म्हणूनच मिळवी शक्ती मुक्ती देवा. हरिबोला पुंडलिक वरदा विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. रायगड जिल्ह्यात आजिवली आहे गाव, रायगड जिल्ह्यात आजिवली आहे गाव. आजिवली गावात नांदे खंडोबा महादेव देव. खंडोबा महादेवाची करुणी या सेवा. सर्व पाहुणे मंडळी आणि मित्रमंडळी आणि आमचा सगळा परिवार सावकाश आणि पोटभर जेवा. हरी बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आपल्या आजच्या या पंक्तीला ज्या बाळगोपाळांनी सहकार्य केलं वाढण्याचं व्यवस्थितपणे, खूप धन्यवाद. आणि.